पंढरपूर तालुक्यातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमदार अभिजीत पाटील ॲक्शन मोडवर. शेतकऱ्यांना पीक कर्ज, शिक्षण कर्ज अशा विविध कर्जांसाठी अडवणूक झाल्यास खपवून घेणार नाही, आमदार अभिजीत पाटील यांचा इशारा. कर्जासाठी कसली अडचण आल्यास तात्काळ मला संपर्क करा, मी शेतकरी, विद्यार्थी यांच्या सोबत आहे. तालुका कर्ज वाटप समिती, नॅशनल सहकारी तसेच खाजगी बँकेकडून घेतला आढावा. दत्तक बँकांची अट न घालता शेतकऱ्यांना कर्ज देण्यात यावं. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तसेच माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनी पंढरपूर पंचायत समिती शेतकी सभागृह इथं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच तालुका कर्ज वाटप समिती आढावा बैठक आमदार अभिजीत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सर्व नॅशनल सहकारी तसेच खासगी बँकांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच शिक्षण कर्ज अण्णासाहेब पाटील, उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास अशा तब्बल अठरा महामंडळांना कर्ज देण्यासाठी अडवणूक केल्यानं शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. इथून पुढे शेतकऱ्यांना सिव्हिलची अट न घालता लवकरात लवकर सर्व कर्ज वाटप करण्यात यावे. कायमच चर्चेत राहिलेले आमदार अभिजीत पाटील यांनी तीन अधिवेशनात मतदारसंघातील अनेक समस्या विधिमंडळात मांडल्यात. सर्वसामान्य जनतेची कामं सुरळीतपणे व्हावी यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं असून यातून हजारो शेतकऱ्यांचे प्रश्न, समस्या सुटल्या. यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण झालंय. या जनता दरबारामध्ये पंढरपूर तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून आपापल्या समस्या, अडचणी व मागण्या मांडल्यात. नागरिकांनी मांडलेल्या तक्रारी व निवेदनांचा तात्काळ निपटारा करण्यासाठी संबंधित विभाग प्रमुख व शासकीय अधिकारी उपस्थित होते. जनतेच्या अडचणींवर थेट संवाद साधून तात्काळ निर्णय घेण्याची संधी नागरिकांना मिळाली. या माध्यमातून पंढरपूर तालुक्यातील नागरिकांच्या पीक कर्ज आणि विविध प्रश्नांनी मागण्या प्राधान्यानं सोडवण्याचं काम करणार आहे. तसेच शेतकऱ्यांना पीक कर्ज, शिक्षण कर्ज अशा विविध कर्जासाठी अडवणूक झाल्यास खपवून घेणार नाही. दत्तक बँकांची अट न घालता शेतकऱ्यांना कर्ज देण्यात यावं. कर्जासाठी कसली अडचण आल्यास तात्काळ मला संपर्क करा, मी शेतकरी, विद्यार्थी यांच्यासोबत असल्याचं आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितलंय.